सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत साधी आणि सोपी झटपट होणारी भेंडीची भाजी. तर भेंडी मी धुवून घेतलेली आहे आणि कॉटनच्या कपड्यामध्ये चांगली पुसून घेतलेली आहे आणि अशी कापलेली आहे बारीक बारीक. आणि फोडणीसाठी लागणार आहे मिरची, जिरं, हळद आणि मीठ. तर इथे पॅनमध्ये मी घेतलेलं आहे 2 चमचा तेल, त्याच्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं तडतडलं की आपण टाकायची मिरची आणि हे प्रॉपर भाजून घेतल्यानंतर आपल्याला वरून टाकायची आहे भेंडी. भेंडी प्रॉपर मिक्स केल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद आणि मीठ. आणि हळद मीठ टाकल्यानंतर आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून झाकण लावून 2 ते 3 मिनटं ठेवायचं आहे. याला बघा तारा सुटलेल्या आहेत आणि कॉटनच्या कपड्यामध्ये पुसून घेतल्यामुळे जास्त तारा सुटत नाहीत. आणि या मुमेंटला थोडंसं 5 मिनटं तसंच गॅसवर ठेवायचं आणि आपली भेंडी तयार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होते. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.